प्रकरण 48वे. दुसऱ्या महायुद्धाचं दाट सावट. 192 मर्सर स्ट्रीट, प्रिन्स्टनमधलं आइन्स्टाईनचं नवं घर अकॅडमीपासून काहीच दूर होतं आणि घरापासून अकॅडमीपर्यंतची लांबलचक वाट तुडवणं हा इथे आल्यापासून त्याचा नवा छंद झाला होता. असं चालताना तो आपल्याच नादात असायचा. त्याच्या मनात युनिफाईड फील्ड थिअरीच्या सिद्धांताची बांधणी करण्यासाठी काही नवे विचार आकार घेत आणि पुन्हा विरून जात. खूप प्रयत्न करूनही हे गणित त्याच्या मनासारखं जुळून येत नव्हतं. पण एक ना एक दिवस आपल्याला निश्चित वाट सापडेल ही आशा त्यानं सोडली नव्हती. स्वेटशर्ट आणि ढगळ पॅन्ट घालणारा, एका हातात कागद आणि एका हातात पाईप अशा अवतारात सतत चालताना दिसणारा हा पांढऱ्या केसांचा म्हातारा या परिसरातल्या लोकांच्याही आता चांगलाच ओळखीचा झाला होता. जगभरात प्रसिद्ध असलेला, मोठमोठे शोध लावणारा, जगातला सर्वांत बुद्धिमान माणूस म्हणून ओळखला जाणारा माणूस इतका साधा कसा, याचं आश्चर्य त्यांना राहून राहून वाटत असे. आजूबाजूच्या लहान मुलांशी तर त्याची छानच दोस्ती झाली होती. इथे आल्यानंतरच्या पहिल्याच नाताळात त्याच्या दाराशी उभं राहून कॅरोल्स म्हणणाऱ्या मुलांचा आवाज ऐकून तो आपलं व्हायोलिन घेऊन धावतच खाली आला होता आणि त्यानं त्याची साथ केली होती. तेव्हापासून मुलांची आणि त्याची गट्टीच जमली. हॅलोविनच्या सणाला ही मुलं चित्रविचित्र कपडे घालून ट्रिक ऑर ट्रीट विचारत त्याच्या घरी यायची, तेव्हा त्यांची झोळी चॉकलेट्सनी भरून जायची. मुलांशी कोणत्याही विषयावर बोलायला त्याला कंटाळा येत नसे. तुम्ही मोजे का नाही घालत हो, कुणीतरी विचारायचं. आता मी म्हातारा झालोय, नाल मोजे घातले नाहीत म्हणून आता मला कुणीसुद्धा ओरडू शकत नाही, तो डोळे मिचकावत सांगायचा. आपली लहानशी होडी घेऊन तो कधीकधी जवळच्याच कार्नेजी तलावामध्ये नौकाविहारासाठी जायचा. अशा वेळी त्याला कपूतला राहून गेलेल्या त्याच्या टमलरची आठवण आल्याशिवाय राहत नसे. इथल्या आयुष्याबद्दल खरं तर एल्साचं जास्त आनंदी आणि उत्साही होती. सुरुवातीला वर्षभर भाड्याच्या घरात राहिल्यानंतर हे घर त्यांनी विकत घेतलं. तेव्हा हिरव्यागार बगीचांनी वेढलेली ही जणू एखादी पुरातन भव्य वास्तूच आहे असं तिला वाटलं. पण या घरात राहण्याचा आनंद तिला फार काळ मिळाला नाही. नाझींच्या भीतीनं नवऱ्याबरोबर पौरेसमध्ये राहायला गेलेल्या तिच्या मोठ्या मुलीचा इल्झाचा मृत्यू याच दिवसांमध्ये एका गंभीर आजारपणात झाला. इल्झाच्या शेवटच्या दिवसांमध्ये तिला भेटायला पॅरिसला गेलेली एल्सा परत आली तेव्हा दुःखानं कोलमडून गेली होती. इल्झाचा नवरा रुडॉल्फनं बर्लिनच्या घरातली आइन्स्टाईनची कागदपत्र नाझींची नजर चुकवून गुप्तपणे पॅरिसला रवाना केली होती. अमेरिकेला परतताना ही कागदपत्र ती सोबत घेऊन आली, पण आता तिची अखंड बडबड, हसणं सगळं संपून गेलं होतं. मुलीच्या दुःखातून एल्सा कधी सावरलीच नाही. उलट तिची तब्येत खालावत गेली आणि 1936 मध्ये तिनं या जगाचा निरोप घेतला. सगळी दुःख शांतपणे सहन करणारा आइन्स्टाईन एल्साच्या जाण्यानंतर आपल्या संशोधनामध्ये पुन्हा एकदा बुडून गेला. घर ते अकॅडमी आणि महाविद्यालय ते घर आणि मधल्या वेळात आपला सिद्धांत जुळवण्याचा विचार इतकंच आता त्याचं विश्व उरलं होतं. आइन्स्टाईनचं प्रिन्स्टनमधलं आयुष्य असं निवांत पुढे चाललं होतं आणि तिथे युरोपवर मात्र पुन्हा एकदा युद्धाचे काळे ढग जमायला लागले होते. त्याच्या मायदेशातून रोज अधिकाधिक चिंतेत टाकणाऱ्या बातम्या येऊन धडकत होत्या. हिटलरच्या जुलमी राजवटीनं आता चांगलेच हातपाय पसरले होते. आपल्या सैन्याचा आकार अफाट वाढवून हिटलर पोलंडवर स्वारी करण्याच्या बेतात होता. खुद्द जर्मनीमध्ये ज्यू द्वेषानं आता कळस गाठला होता. ज्यूंच्या नोकरीवरच नव्हे तर हिंडण्याफिरण्यावर, बिगर ज्यूंशी लग्न करण्यावरही बंदी आणली गेली होती. त्यांचं नागरिकत्व काढून घेण्यात आलं होतं. इतकंच नव्हे तर माणूस म्हणून जगण्याचा अधिकारही त्यांच्याकडून हळूहळू हिरावून घेतला जायला लागला होता. 1938च्या नोव्हेंबरमधल्या एका काळरात्री ज्यू प्रार्थनास्थळं, सिनेगॉग्स आगीत भस्मसात करण्यात आली. आगीच्या ज्वाळांनी वेढल्या गेलेल्या या पुरातन वास्तूंच्या काचा खळाखळा फुटल्या आणि रस्तोरस्ती पसरल्या. नाईट ऑफ ब्रोकन ग्लास याच नावानं ही घटना जर्मनीच्या इतिहासात ओळखली जाते. फक्त सिनेगॉग्जच नाहीत, तर